नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर जसं तुम्ही बघू शकता, S S C G डीच्या वॅकन्सीज निघालेल्या आहेत. Constable G D in C A P F, S S F आणि rifle G D in Assam Rifle दोन हजार सव्वीससाठी ही ॲड आलेली आहे. ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची जी लास्ट डेट आहे ती एकतीस डिसेंबर आहे, म्हणजे एक तारीखपासून सुरू झालेलं आहे फॉर्म भरणं आणि एकतीस तारखेपर्यंत तुम्ही ते फॉर्म भरू शकता. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्मसाठी सुद्धा हे लास्ट डेट आहे आणि ऑनलाईन पेमेंट, फी पेमेंट करण्यासाठी तुम्हाला एक जानेवारी दोन हजार सव्वीसचा वेळ मिळणार आहे. ठीक आहे, तर पुढे बघूया आपण याच्यामध्ये माहिती काय आहे. कम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहे ही. इंग्लिश, हिंदी लँग्वेजमध्ये तर अवेलेबल असणारच आहे, पण तेरा असे रिजनल लँग्वेजसुद्धा आहेत आणि त्याच्यामध्ये बघा मराठीसुद्धा अवेलेबल आहे आपल्याजवळ. याच्यासाठी तुम्हाला फिजिकल एफिशियन्सी टेस्टसुद्धा द्यायची आहे. मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे after the exam. Okay, eligibility criteria वगैरे आपण पाहूया. पे स्केल जे असणार आहे याचं ते एकवीस हजार सातशे, इथे बघा दिलेलं आहे, एकवीस हजार सातशे ते सत्तर हजारापर्यंत तुमचा पे स्केल इथे असणार आहे. ठीक, पुढे बघूया वॅकन्सीज. बघा, वॅकन्सीजमध्ये अलग अलग वेगवेगळ्या वॅकन्सीज दिलेल्या आहेत इकडे. जसं की बी एस एफच्या ज्या वॅकन्सी आहेत त्या टोटल आहे सहाशे सोळा, सी I S एफच्या आहे चौदा हजार पाचशे पंच्याण्णव. ठीक आहे, त्याच्यानंतर सी आर पी एफच्या या पाच हजारांच्या आसपास जागा आहेत. सो टोटल जर तुम्ही बघाल इकडे वॅकन्सीज ज्या आहेत त्या पंचवीस हजाराच्या आसपास वॅकन्सीज आहेत टोटल वॅकन्सीज. मेन म्हणजे तुम्ही ज्या स्टेटमधून, ज्या यू टीमधून तुम्ही अप्लाय करणार आहात एक्झामसाठी, तिकडचं तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट लागेल. तर डोमासाईल सर्टिफिकेट असणं खूप गरजेचं आहे. एज लिमिट जर पाहिली तर अठरा, कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त तेवीस वर्ष तुमचं पूर्ण पाहिजे. एक एक दोन हजार सव्वीस यानुसार तुम्ही तुमचं वय कॅल्क्युलेट करू शकता. म्हणजेच बघा यांनी इथे दिलेलं आहे की दोन एक दोन हजार तीनच्या अगोदर जन्म झालेला नसला पाहिजे आणि एक एक दोन हजार आठ नंतरचा तुमचा जन्म नसावा. तर त्या दृष्टीने तुम्ही चेकआउट करा की तुमचं एज कॅटेगरी कशामध्ये बसत आहे. आणि जे कास्टमध्ये आहे, जसं की एस सी एस टी यांना पाच वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, ओ बी सीसाठी सुद्धा तीन वर्षाचं आहे आणि जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत त्यांना त्यांच्या जे ॲक्च्युअल एज आहे त्याच्यातून ते त्यांचे मिलिटरी सर्व्हिस जेवढे वर्ष त्यांनी सर्व्हिस केली आहे ते वजा करून त्या तीन वर्षांची त्यांना सूट दिलेली आहे. ॲप्लिकेशन फॉर्म भरताना डेट ऑफ बर्थ आणि अदर जी माहिती आहे ती तुम्हाला दहावीच्या सर्टिफिकेटवर जी तुमची माहिती आहे त्या पद्धतीने व्यवस्थित भरायची आहे. म्हणजे ज्या मुलींचं समजा लग्न वगैरे झालेलं आहे तरीसुद्धा आणि त्यांचं नाव बदललं असेल तरी ॲप्लिकेशन भरताना तुम्हाला जे मॅट्रिक्युलेशनवरती जे नाव आहे ते तुम्हाला नाव भरायचं आहे. इथंपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ॲक्च्युली हा नवीनच माझा चॅनल आहे आणि जर तुम्ही सबस्क्राईब केला तर मला नक्कीच मोटिवेशन मिळेल असेच एज्युकेशनल व्हिडिओज टाकण्यासाठी, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुढे पाहूया. ओके, आता सर्टिफिकेशन, प्रोसेस ऑफ सर्टिफिकेशनमध्ये जे कास्टमध्ये अप्लाय करणार आहे, जसं की S C, S T, O B C कॅटेगरीमधून जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्ही ज्या स्टेटमधून किंवा ज्या यू टीमधून तुम्ही फॉर्म भरताय तिकडचं तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट असेल ते चालणार आहे. तर कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. फॉर्म भरताना तुम्हाला ते स्कॅन करून डाउनलोड करावं लागेल.
कारण की त्या डेटला जो तुमचं कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिड असेल तोच इथे अप्रूव्ह केला जाईल आणि नंतर तुम्हाला इश्यू होणार नाही. तर पुढे आपण पाहूया. इथे यांनी एक म्हटलेलं आहे की जर तुम्ही समजा मायग्रेट केलं असेल, म्हणजे दुसऱ्या स्टेटमध्ये जर तुम्ही गेला असाल आणि तर तुम्हाला तिकडे मेन्शन करायचं आहे की तुम्हाला तुमचं जे ओरिजिन स्टेट आहे तिथून तिकडचं बेनिफिट तुम्हाला हवं आहे की नको आहे. जर तुम्हाला नको आहे तर तुम्ही तसं मेन्शन करायचं आहे, मग तुम्ही ओपन कास्टमधून ती एक्झाम देऊ शकता. ठीक आहे. तर नेक्स्ट बघूया आपण काय दिलेलं आहे इथे. एज्युकेशन क्वालिफिकेशन, तर दहावी कंप्लीट असणं गरजेचं आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ट्वेल्थ झालेलं आहे, ते सुद्धा याला अप्लाय करू शकतात. आणि जे आत्ता स्टुडंट दहावीला आहेत, ज्यांना इच्छा आहे एक्झाम द्यायची, तर ते नाही भरू शकणार आहे ते फॉर्म, कारण की तुमचं जे सर्टिफिकेशन आहे दहावीचं ते कंप्लीट झालेलं हवं आहे याच्यासाठी. त्यानंतर N C C C certificate, B certificate किंवा ए सर्टिफिकेट ज्याही विद्यार्थ्यांकडे असणार आहे त्यांच्यासाठी ही चांगली बातमी आहे की त्यांना बोनस मार्क्स दिले जातील. ज्यांच्याकडे सी सर्टिफिकेट आहे त्यांना पाच टक्के, बी सर्टिफिकेट आहे त्यांना तीन टक्के आणि ए सर्टिफिकेट जर असेल तर त्यांना दोन टक्के एक्स्ट्रा मार्क्स त्यांना मिळणार आहेत. आणि ती इन्फॉर्मेशन तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे, नंतर तुम्ही मग ते चेंज करू शकणार नाही आहे. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं हे फार महत्त्वाचं आहे. S S C dot G O E dot in या वेबसाईटवरती जाऊन, इथे बघा मेन्शन केलेलं आहे S S C dot G O E dot in या वेबसाईटवरती जाऊन एक्झामिनेशन नोटीस एक्झामिनेशन नोटीस असा एक कॉलम असेल, तिथे तुम्हाला वन टाईम रजिस्ट्रेशन करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी आर नंबर मिळणार आहे, तो तुम्हाला कायम जवळ ठेवायचा आहे. म्हणजे नेक्स्ट टाईम तुम्ही जर अदर एक्झाम एस एस सीच्या एक्झामसाठी जर फॉर्म भरत असाल तर तो ओ टी आर क्रमांक तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तर ओ टी आर क्रमांक जनरेट करण्यासाठी तुम्हाला आधार कार्डचं डिटेल्स लागणार आहे तिकडे. तर तुम्हाला आधार बेस ऑथेंटिकेशन करायचं आहे. बघा इथे म्हटलेलं आहे की आधार बेस ऑथेंटिकेशन तुम्ही केलं पाहिजे. ठीक आहे. आणि आधार बेस करताना माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे. आणि ज्या वेळेस त्यांनी इथे काय म्हटलेलं आहे की एक ओरिजिनल फोटो व्हॅलिड तुम्हाला ने न्यायची गरज नाही आहे, कारण की हा C B computer based exam असल्यामुळे जेव्हा तुम्ही सेंटरवरती जाल तेव्हा तिथे ते लोकं तुमचा ओरिजिनल जो फोटो आहे तो कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करतात, त्यामुळे त्याचा काही इश्यू नाही होणार आहे की फोटो वगैरे कॅरी करणं ते नाही आहे. नेक्स्ट बघूया इथे काय म्हटलेलं आहे. Fees fee payable hundred rupees आहे आणि ज्या वुमन कॅन्डिडेट्स आहेत किंवा जे कास्ट मधले कॅन्डिडेट आहेत, S C S T ex serviceman असतील तर त्यांना फी नाही आहे. बाकी जे आहे त्यांना हंड्रेड रुपीज ॲडिशनल फी जी आहे ती जमा करावी लागेल. फीज जी आहे ती तुम्ही भीम U P I, net banking किंवा तुमच्याकडे जर डेबिट कार्ड असेल, रुपे डेबिट कार्ड असेल, व्हिसा, मास्टर या कुठल्याही कार्डवरून तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. त्यानंतर नेक्स्ट पाहूया सेंटर सेंटर ऑफ एक्झामिनेशन. तर आपण इथे महाराष्ट्राचं चेक करूया. तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठे कुठे एक्झाम सेंटर मिळणार आहे, तर सर्वात खाली इथे नवव्या पॉईंटवरती तुम्ही पाहू शकता अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, इकडे तुम्ही पाहा पाहू शकाल. मुंबई आहे, तर जे मुंबईचे आहे त्यांना इथून अप्लाय करता येईल. नागपूर, नांदेड, जे ठाण्याचे आहेत किंवा नवी मुंबईचे आहेत त्यांना मुंबईच हे ऑप्शन चूज करायचं आहे. सेंटर फिल करताना प्रत्येक कॅन्डिडेटला तीन सेंटर प्रेफरन्सेस द्यायला तुम्हाला मिळणार आहे. एनिवेअर इन the country, तुम्ही कुठेही कंट्रीमध्ये तीन असे सेंटर्स निवडू शकता जिथे तुम्हाला अप्लाय करायचं आहे. इथे फार महत्त्वाचं हे समजून घ्यायचं आहे की ज्यावेळेस एक्झाम जवळ असणार आहे त्यावेळेस एस एस सी काय करणार आहे की एक वेबसाईटवरती त्यांच्या तुम्ही लॉग इन जर केला तर तुम्हाला एक्झाम सेंटर आणि सिटी, म्हणजे जो जो तुम्ही सिटीच्या तीन ऑप्शन्स दिलेले आहेत त्यापैकी कोणत्या सिटीमध्ये तुम्हाला एक्झाम द्यायची आहे आणि डेट्स तुम्हाला अवेलेबल करून दिले जातील. हे बघा, इथे म्हटलेलं आहे की date when such window will be open for this purpose. म्हणजे जेव्हा जी डेट तिथे अवेलेबल आहे आणि तुम्ही जी सिटी दिलेली आहे त्यापैकी तुम्ही चूज करू शकता की तुम्हाला कोणत्या सेंटरला जाऊन एक्झाम द्यायची आहे. तर हे खूपच चांगलं असं एक आपण म्हणूया की वेगळं काहीतरी त्यांनी केलेलं आहे. चला पुढे पाहूया. एक्झामचा सिलेबस जर म्हटला तर ऐंशी प्रश्न असणार आहेत, दोन मार्क असतील प्रत्येक प्रश्नासाठी. Part A, part B, part C, part D अशा प्रकारे त्यांनी इथे चार भाग केलेले आहेत. पहिला आहे जनरल इंटेलिजन्स आणि reasoning, general knowledge, general awareness असणार आहे. त्यानंतर मॅथ्स, मॅथमॅटिक्स, एलिमेंटरी मॅथमॅटिक्स आणि डी पार्ट असणार आहे तो इंग्लिश असणार आहे. तर डिटेलमध्ये बघा काय सिलेबस दिलेला आहे. ॲनालिटिकल ॲप्टिट्यूड आहे and ability to observe, distinguish pattern, त्या नॉन वर्बल टाईपचे क्वेश्चन्स असणार आहेत, visual memory, discrimination, observation, relationship concept. म्हणजे आपण जे M P S C exams किंवा पोलीस भरतीसाठी जे रिझनिंग करणार आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जे नॉन वर्बल डिटेलमध्ये जे टॉपिक्स आहेत ते टॉपिक्स तुम्हाला इथे करा करायचे आहेत. अदरवाईज बाकी जो सिलेबस बघाल तर तो सिमिलर आहे, थोडंसं जे वेगळं आहे तेवढं तुम्हाला ते प्रिपेअर करावं लागेल. जसं की जी के आणि जनरल अवेअरनेस, जनरल अवेअरनेसमध्ये जसं आपण हिस्ट्री, जॉग्रफी, वर्ल्ड हिस्ट्री वगैरे या सगळ्या गोष्टी आपण शिकतोच, मग तोच सिलेबस इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये हिस्ट्री आहे, कल्चर आहे, geography, economics, polity, Indian constitution या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण अदर एक्झामसाठी सुद्धा प्रिपेअर करतो. एलिमेंटरी मॅथमॅटिक्समध्ये पण टॉपिक तेच आहेत, percentage, ratio and proportion, average, interest, profit and loss, discount, mensuration हे टॉपिक जे आहेत ते अदर एक्झामसाठी सुद्धा सिमिलर आहेत. फक्त हेच आहे की हे सेंट्रल लेवलची एक्झाम असल्यामुळे क्वेश्चन जे असणार आहेत थोडे वेळखाऊ असणार आहेत, तर त्याच्यावर तुम्हाला थोडंसं काम करावं लागेल. आणि इंग्लिश आणि हिंदीमध्ये बघाल तर इकडे इंग्लिशचे पॅसेजेस वगैरे येऊ शकतात, कॉम्प्रेहेन्शन त्यांनी इथे म्हटलेलं आहे. सो तो एक भाग तुमचा वीस मार्काला असणार आहे. जसं आपण ते बघूया चार्टमध्ये की इंग्लिश हिंदी हा ट्वेंटी क्वेश्चन्स असणार आहेत आणि मॅक्झिमम मार्क हे फॉर्टी असणार आहे. टाईम तुम्हाला एकच तास मिळणार आहे, एक तासामध्ये तुम्हाला ऐंशी प्रश्न सोडवायचे, ज्यामध्ये मॅथ्सचे वीस प्रश्न आहेत आणि जी के आणि जनरल अवेअरनेसचे वीस, रिझनिंगचे वीस. सो हे सगळे तुमचं त्या वेळेमध्ये कवर झाले पाहिजेत. सो सिलेबस आपण बघितला. त्यानंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट जी आहे त्यासाठी तुम्हाला मेल आणि फिमेल हे दोघांसाठी वेगवेगळी कॅटेगरी आहे. पाच किलोमीटर जे रनिंग आहे ते चोवीस मिनिटांमध्ये करायचं आहे तुम्हाला. म्हणजे जे लडाख रिजनमधले आहे त्यांच्यासाठी बघा इथे सेपरेट कॉलम दिला आहे आणि जे अदर दॅन आहेत लडाख त्यांच्यासाठी इथे वरती दिलेलं आहे की पाच किलोमीटर रनिंग जी ट्वेंटी फोर मिनिट्समध्ये करायची आहे आणि मुलींसाठी सोळाशे मीटरची आहे जी साडेआठ मिनिटांमध्ये कंप्लीट करायची. सो तुम्हाला फिजिकल फिटनेससुद्धा ठेवायचा आहे. आता महाराष्ट्रामध्ये बरेच जण पोलीस भरती करतच आहेत, तर तोच फिटनेस तुम्हाला इथेसुद्धा कामाला येईल. जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर हे तुम्ही कवर करू शकता. त्यानंतर इकडे मेलसाठी आणि फिमेलसाठी हाईटसुद्धा दिलेली आहे. तर फॉर्म भरताना तुमची हाईट वगैरे जे आहे ते नक्की चेक करा, नाहीतर काय होतं की खूप आशेने आपण फॉर्म भरतो आणि नंतर समजतं की आपली हाईटच बसत नाही आहे, तर बऱ्याच जणांचा हिरमोड होतो. तर तसं नाही व्हायला पाहिजे. मेल यांच्यासाठी वन सेवन्टी सेंटीमीटर हाईट आहे आणि फिमेलसाठी वन फिफ्टी सेवन आहे. जर कास्टमध्ये शेड्यूल ट्राईब्सवाले जे आहे त्यांच्यासाठी थोडंसं त्यांच्या रिलॅक्सेशन आहे हाईटमध्ये. मेलसाठी एकशे बासष्ट दिलेलं आहे आणि फिमेलसाठी इथे बघू शकता तुम्ही मेलसाठी एकशे बासष्ट दिलं आहे आणि फिमेलसाठी वन फिफ्टी दिलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघूया पुढे काय महत्त्वाचं आहे. त्यानंतर जेंट्स लोकांना चेस्टचा जो आहे अनएक्सपांडेड, छाती न फुगवता ऐंशी सेंटीमीटर आणि छाती फुगवून पाच सेंटीमीटर एक्स्ट्रा ती एक्सपांड झाली पाहिजे, असं इथे मेलसाठी अजून चेस्टचा एक ऑप्शन त्यांनी दिलेला आहे. आणि वेट जो आहे तो प्रपोर्शन टू हाईट, म्हणजे जशी तुमची हाईट आहे त्यानुसार जे एजनुसार जे तुमचं वजन असलं पाहिजे तो वेट कॅटेगरीमध्ये आहे. त्यांनी काही इथे प्रॉपर असं दिलेलं नाही आहे तिकडे किती वेट असलं पाहिजे वगैरे, पण तुमच्या हाईटनुसार ते चेक केलं जाईल की तुम्ही हेल्दी आहात की नाही प्रॉपर. त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन, मग ज्यावेळेस तुम्ही एक्झाम पास वगैरे होता तेव्हा मेडिकल एक्झामिनेशन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला बोलवलं जाईल. तुमची मेडिकल हिस्ट्री ती सगळी पाहिली जाईल. Valid N C C certificate तुमच्याकडे आहे की नाही, किंवा तुम्ही जे सर्टिफिकेट कास्ट सर्टिफिकेट वगैरे आहे ते या फॉर्मॅटमध्ये, हे फॉर्मॅट तुम्ही चेक करून घ्या. ॲनेक्शर इथे जे म्हटलं आहे बघा ॲनेक्शर सिक्स ॲनेक्शर एट असेल तर तो फॉर्मॅट जो आहे त्या फॉर्मॅटमध्येच तुमचा कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मग ते तुम्ही चेक करून घ्या. सो I hope तुम्हाला एवढी माहिती समजली असेल. ही एवढीच महत्त्वाची आहे ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी. आणि मग एक्झामची डेट्स वगैरे ते लोक अपडेट करत असतात, तर तुम्ही ते चेक करू शकता. ज्यावेळेस तुम्ही एक्झाम द्यायला जाल त्यावेळेस तुम्ही जर आता आधार बेस ऑथेंटिकेशन केलेलं आहे तर आधार कार्ड तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे, त्याची दोन कॉपी घेऊन जावा झेरॉक्स. अदरवाईज आधार कार्डवर जर तुमचं डेट ऑफ बर्थ मेन्शन केलेलं नसेल तर तुम्हाला इथे ऑप्शन्स दिलेले आहेत बघा, voters I D card, driving licence, PAN card, ज्यावरतीही तुमचं डेट ऑफ बर्थ प्रॉपर लिहिलेलं आहे, जे प्रूफ आहे तुमच्याकडे ते तुम्हाला नेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर इथे बघा सिलेक्शनची कॅटेगरी कशी दिलेली आहे की जे अनरिझर्वड आहेत त्यांना कमीत कमी थर्टी पर्सेंट मार्क्स तरी मिळालेच पाहिजे, तरच ते त्या मेरिटमध्ये बसतात आणि मग according to vacancies final merit ती लावली जाते. पण कमीत कमी तुम्हाला थर्टी पर्सेंट तरी ते एलिजिबिलिटी आहे. ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस जे आहेत त्यांना ट्वेंटी फाय पर्सेंट आहे आणि बाकीच्या कॅटेगरीज आहेत त्यांना ट्वेंटी पर्सेंट आहे. बाकी स एन सी सर्टिफिकेटबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. सो एक्झामचा फॉर्म भरताना इकडे त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा की ऑर्डर ऑफ प्रायोरिटी, तुम्हाला कुठल्या पोस्टसाठी तुम्ही फॉर्म भरताय त्याची प्रायोरिटीनुसार द्या, कारण की खूप साऱ्या कॅटेगरीज त्याच्यामध्ये आहे. बी एस एफ आहे, सी I S F आहे, सी आर पी एफ आहे, एस एस बी आहे. तर तुम्ही त्या पद्धतीने कॅटेगरी लावा की तुम्हाला पहिले जॉब प्रेफरन्स कुठे हवा आहे तुम्हाला आणि मग त्यानुसार तुम्ही तो फॉर्म तुम्ही तिकडे भरू शकता. तर I hope तुम्हाला एवढी माहिती समजली असेल. फॉर्म भरण्यासाठी इझी असेल तर फॉर्म भरताना नेहमी लक्षात ठेवा की सारे सगळे डॉक्युमेंट्स जे आहे ते प्रॉपर ठेवा तुमचे आणि मग तुम्ही फॉर्म भरायला सुरू करा. ॲप्लिकेशन भरताना आधार कार्ड वगैरे सोबत ठेवा, ती माहिती सर्व व्यवस्थित भरा. दहावीचं जे तुमचं मार्कशीट आहे त्याच्यावरती जी इन्फॉर्मेशन असेल ती भरा आणि मग त्या दृष्टीने तुम्ही तो फॉर्म भरा. ओ टी आर नंबर जो मिळेल तो नीट ठेवा तुमच्याजवळ, तो तुम्हाला उपयोगी पडेल. आणि एक्झाम आली की मग तुम्ही तुमचा सेंटर आणि सिटी जे तुम्ही तीन ऑप्शन देणार आहे त्या त्यापैकी तुम्हाला जी सिटी हवी आहे ती सिटी तुम्ही चूज करा आणि तो डेट चूज करा आणि मग त्या दृष्टीने तुम्ही एक्झाम द्यायला जाऊ शकता. सो ऑल the best सगळ्यांसाठी. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच मी एज्युकेशनल व्हिडिओज घेऊन येत राहीन. चलो बाय.